आज महाराष्ट्र दिनी उत्तर पश्चिम mumbai व दक्षिण मुंबईप्रमाणे thane, कल्याण आणि नाशिकची जागा सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेने आपल्याकडे राखण्यात यश मिळवलंय. विशेष म्हणजे शिंदेंचा बालेकिल्ला असलेला thane आता शिंदेंचा शिलेदार लढवणार यावर शिक्कामोर्तब झालाय. या जागेवरून भाजप आणि shivsena यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून रस्सीखेच सुरू होत होती. मात्र आता ठाण्याच्या जागेवर शिवसेनेचे naresh mhaske यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिंदेंना naresh mhaske यांच्या रूपाने ठाण्यावर आपलं वर्चस्व कायम ठेवण्यात यश मिळेल का? या मतदारसंघातील सद्यस्थिती काय आहे? याच संदर्भात आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा. Thane जिल्हा हा मुख्यमंत्री eknath shinde यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिवाय इथलं thane आणि shivsena हे समीकरण राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. शिवसेनेचे कायम या जिल्ह्यात वर्चस्व राहिले, मात्र शिवसेनेतील फुटीनंतर जिल्ह्यात कुणाची ताकद किती आहे याचा अंदाज लावणं कठीण बनलंय. त्यामुळे इथल्या loksabha निवडणुकीच्या निकालाने यात आता स्पष्टता येईल. thane loksabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार गीता जैन यांचा भाजपला पाठिंबा आहे. कोपरी पाचपाखाडीतून स्वतः मुख्यमंत्री eknath shinde हे आमदार आहेत. ओवळा माजीवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक जे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आहेत. ठाण्यात भाजपचे संजय केळकर हे आमदार आहेत. भाजपचे गणेश नाईक हे ऐरोलीचे आमदार आहेत. बेलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्याच मंदा म्हात्रे या आमदार आहेत. यावरून एक लक्षात येतं की या मतदारसंघातील सहाही आमदार हे mahayutiचे आहेत. सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट. त्यामुळे साहजिकच या आमदारांचा पाठिंबा mahayutiच्या उमेदवाराला मिळणार आहे. तर दुसरीकडे mahavikas aghadiकडून विद्यमान खासदार rajan vichare हे निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. rajan vichare हे दोन टर्म म्हणजेच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये ठाण्याचे खासदार राहिले आहेत. गेल्या निवडणुकीत rajan vichare यांनी राष्ट्रवादीचे आनंद परांजपे यांचा तब्बल चार लाख बारा हजार एकशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला होता.
या निवडणुकीत विचारे यांना सात लाख चाळीस हजार नऊशे एकोणसत्तर मतं मिळाली होती, तर परांजपे यांना तीन लाख अठ्ठावीस हजार आठशे चोवीस मतं मिळाली होती. आता राज्यातील बदलत्या राजकीय समीकरणांमुळे इथली राजकीय परिस्थितीही वेगळी आहे. शिवसेनेतील एकनाथ शिंदेंचे बंड आणि shivsena पक्षावर त्यांनी केलेला ताबा यामुळे शिवसैनिकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. नेते, आमदार व खासदार शिंदेंसोबत गेले असले तरी सामान्य शिवसैनिक हा uddhav thackeray दिसतोय. या जागेवरून mahayuti गेली अनेक दिवस पेच निर्माण झालेला पाहायला मिळालं. thane आणि कल्याण या दोन्ही जागांवर भाजपकडून दावा करण्यात येत होता. आता thane आणि कल्याण या दोन्ही क्षेत्रात भाजपची ताकद सुद्धा वाढली आहे. त्यामुळे या दोन्ही जागा भाजपला मिळतील असा राजकीय जाणकारांचा अंदाज होता, पण ही शक्यता सपशेल फोल ठरली आहे. mahayuti thane आणि कल्याण या दोन्ही जागा शिंदेंनी आपल्याकडेच ठेवण्यात यश मिळवले. ठाण्यातून mahayuti चे उमेदवार म्हणून ठाण्याचे माजी महापौर आणि शिवसेनेचे प्रवक्ते naresh mhaske यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या बालेकिल्ल्यात निवडणूक लढवण्यासाठी उभा केलेले naresh mhaske यांची राजकीय कारकीर्द काय राहिली आहे तेही पाहूयात. शिंदेंच्या जवळच्या आणि विश्वासू नेत्यांपैकी एक म्हणजे naresh mhaske. दोन हजार बारा साली म्हस्के पहिल्यांदा thane महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले आणि तिथूनच त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली. त्यानंतर पुन्हा दोन हजार सतरा साली ते दुसऱ्यांदा नगरसेवक झाले. दोन हजार सतरा साली naresh mhaske महानगरपालिकेमध्ये सभागृह नेतेपदी नियुक्त झाले. त्यावेळी ठाण्यामध्ये शिवसेनेचं काम एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालीच केलं जात होतं. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेसने महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवारच जाहीर केला नाही, त्यामुळे naresh mhaske बिनविरोध महापौर म्हणून निवडून आले. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते मार्च दोन हजार बावीस दरम्यान ते ठाण्याच्या महापौरपदी विराजमान होते. दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर naresh mhaske eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत सहभागी झाले आणि नरेश म्हस्केंच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेतील जवळपास सर्वच माजी नगरसेवक त्यांच्यासोबत शिंदेंच्या शिवसेनेत सहभागी झाले होते. त्यानंतर म्हस्के यांच्यावर shivsena thane जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. तसेच त्यांना शिवसेनेचं प्रवक्तेपदही देण्यात आलं होतं. त्यांच्याकडे पक्षाच्या thane कल्याण loksabha संपर्क प्रमुख पदाची जबाबदारीही सोपवण्यात आली आहे. शिंदेंचे सध्याच्या घडीला ठाण्यातील सर्वात विश्वासू सहकारी म्हणून नरेश म्हस्केंकडे पाहिलं जातं. सध्या निर्माण झालेल्या राजकीय पेचामध्ये नरेश म्हस्केंना नगरसेवक झाल्यानंतर अवघ्या दहा वर्षांमध्ये खासदारकीच्या उमेदवारीची लॉटरी लागली आहे, अशी चर्चा सध्या ठाण्याच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे shivsena पक्षफुटीनंतर होत असलेल्या पहिल्याच निवडणुकीत ठाण्याचे उमेदवार naresh mhaske हे ठाण्याची जागा मिळवतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.